नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषिकेशसाठी जानकी ही दूध साखर पोळी घेऊन येते आणि ऋषिकेशला देते. ऋषिकेश म्हणतो की हे काय आता? तर जानकी म्हणते की तुम्हाला पुरणपोळी खाण्यासाठी नाही मिळाली म्हणून त्याऐवजी दूध साखर पोळी. तर ऋषिकेश खुश होऊन म्हणतो की म्हणजे माझी बायको आता मला गोड भरवल्याशिवाय राहणारच नाही. जानकी म्हणते की कसे आहे, सकाळपासून तुम्ही काहीच खाल्ले नाही, त्यामुळे तुमच्यासाठी ही दूध साखर पोळी. म्हणून आपल्या हाताने जानकी ऋषिकेशला भरवायला लागते. तर ऋषिकेश तिचा हात धरतो आणि तू सुद्धा सकाळपासून काहीच खाल्लेले नाही, साखर पोळी घेतो आणि बायकोच माझी इतकी गोड आहे हे म्हटल्यानंतर मला पुरणपोळीऐवजी दूध साखर पोळीसुद्धा इतकीच गोड लागेल असे खुश होऊन म्हणतो. तर जानकी खुश होते आणि ऋषिकेश म्हणतो की त्या अगोदर तू खा म्हणून तो तिला पहिला घास भरवायला लागतो. जानकी म्हणत असते की अहो मी तुमच्यासाठी बनवली, अगोदर तुम्ही खा. ऋषिकेश म्हणतो की नाही, अगोदर तू खा आणि प्रेमाने तो जानकीला घास भरवतो. तर जानकी खुश होते. तर इकडे आजी बाहेर आपली बॅग घेऊन निघलेली असते. तर मंगला त्यांना अडवत असते. तर सुमित्रा येते. सुमित्रा म्हणते की काय झाले? तर मंगला म्हणत असते की ताई हे बघा, या ऐकतच नाही, गावाला जायचे म्हणतात कोकणात. तर सुमित्रा आईला म्हणते एवढ्या तेवढ्या कारणावरून गावाला का रुसून जाते? तर आजी लगेच आपली बॅग आणि हातातील पिशवी खाली टाकते. एवढे तेवढे कारण का? तुम्ही सर्वजण मला किती बोललात शर्वरी आणि सारंगला पुरणपोळ्या दिल्या म्हणून, त्यामुळे नको, मला आता इथे नाही राहायचे, मी कोकणात जाते, कोकणामध्ये आरामात राहते. सुमित्रा म्हणते की म्हणून तू अशी सारखी सारखी नाटकच करत राहणार का? तेव्हा आजी म्हणते की नाटक आणि मी, देवा तू ऐकतोस ना, जावई तर माझा मान ठेवतो आणि मुलगी तर लाथाना मारते, त्यामुळे आता या घरामध्ये राहायचेच नाही असे मी ठरवले. तर गणू म्हणतो दुपारच्या गाडीने जाता की संध्याकाळच्या सातच्या, कारण तसे मी तिकडे जाऊन तिकीटं घेऊन येतो. आजी लगेच त्याला एक चपकार देते आणि माझी जाण्याची वाट बघतो, मी जाणार नाही, तुला जे करायचे असेल ते कर असे स्पष्ट शब्दात म्हणते. तर सुमित्रा आणि मंगलाला खूप हसू येत असते. आजी म्हणते की नाही जाणार आणि खुर्चीवर बसते. तर सुमित्रा म्हणते की मगासपासून मी तुला तेच सांगते की नको जाऊ, येथेच राहा. मंगला आणि गणूला खूप हसू येत असते. तर आजी म्हणते की तुम्ही कशाला दात काढतात, माझ्यासाठी जा आणि चहा घेऊन या. आजी ही सुमित्राला म्हणते की मला माहिती आहे की तुला आईपेक्षा सूनच जास्त महत्त्वाची आहे. आणि परत सुमित्राला जवळ घेते आणि तिच्या कानात म्हणते की तू त्यांच्यावर इतका विश्वास टाकू नको, ते कधी तुझा विश्वासघात करतील कळणार सुद्धा नाही. पुन्हा हळू आवाजात म्हणते की सावत्र ते सावत्रच. तर लगेच सुमित्राला राग येतो आणि पुन्हा तुझी बोलती सुरू झाली का, सांगू का गुलाबरावला मी तिकीट काढण्यासाठी, बस इथे आरामात खाली. तर आजी लगेच मंगलाला ओरडते की चहा घेऊन ये अगोदर. तर मंगला रागाने आजीसमोर चहा ठेवून देते. तर गुलाबराव म्हणतो की आजी फायनल झाले ना की ही बॅग आतमध्ये घेऊ का बाहेर?
आणि जानकी गुलाबरावला म्हणत असते की तुम्हाला त्या जानकीने डोक्यावर चढून ठेवले, जेव्हा सुमित्राची बायको घरामध्ये येऊन दे तेव्हा तुम्हाला पग कशी वठणीवर आणते ते, आणि हे लक्षात ठेवा गाठ माझ्याशीच आहे. तेव्हा तेव्हा गुलाबराव खुश होऊन म्हणतो की आजी तुमची आवडती भाजी केली आज शेपूची. तर आजीच्या तोंडातील चहा खाली पडतो. सुमित्रा म्हणते की आई भरल्या वांग्याची सुद्धा भाजी केली. तर आजी म्हणते की मला माहिती आहे की त्या ऋषिकेशला आवडते म्हणून तुम्ही त्याचेच आवडतं सर्व काही करा, माझा तर कोणी विचारच करत नाही, मला गवत खायला द्या. तर सुमित्रा ही गालातल्या गालात हसून तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे सारंग हा बेशुद्ध पडलेला असतो आणि त्याला शुद्ध येते. सारंगच्या डोक्याला जब्बर मार लागलेला असतो आणि त्यातून रक्तसुद्धा आलेले असते. तर सारंगचा हात पूर्ण रक्ताने भरलेला असतो आणि त्या अवस्थेतच तो उठतो तर समोर पूर्ण टेम्पो हा जळत असतो. त्यानंतर इकडे रूममध्ये जानकी आणि ऋषिकेश एकमेकांना पोळीचा घास भरवत असतात. तेवढ्यात सारंगचा फोन येतो. तेव्हा ऋषिकेश फोन उचलतो तर सारंग म्हणतो की अरे त्या सयाजीरावने आपला पूर्ण टेम्पो जाळून टाकला, मला सुद्धा खूप लागले असे म्हणतो. तर ऋषिकेश म्हणतो की तू काळजी करू नकोस. लगेच ऋषिकेश तिकडे जायला निघतो. जानकी विचारत असते की अरे अहो काय झाले. ऋषिकेश घाईने निघून जातो आणि त्या ठिकाणी येऊन पोहोचतो. तर सारंगला त्या अवस्थेत पाहून धावतच येतो आणि सारंगला उठवतो. तेव्हा सारंग रडतच म्हणतो की दादा आपला टेम्पोसुद्धा जाळला रे, आणि रडतच माझ्या सहा महिन्याची मेहनत माझ्या डोळ्यासमोर जाळली म्हणून सारंग खूप रडत असतो. तर ऋषिकेशला हे सर्व बघून सुद्धा खूप असा धक्का बसलेला असतो. ऋषिकेश विचारतो की अरे सारंग तुला लागले तर नाही ना? तर सारंग म्हणतो की हो लागले, आणि झालेला सर्व प्रकार तो ऋषिकेशला सांगतो. आणि सारंग सांगू लागतो की ती सयाजीरावाची माणसं होतं हे तर मला ओळखली आणि हे सर्व त्या सयाजीरावने केले असे जेव्हा तो ऋषिकेशला सांगतो तर ऋषिकेशला सयाजीरावचा खूप राग येतो. म्हणजे सयाजीरावने आपला वचका काढण्यासाठी ह्या थराला जाऊन पोहोचला आणि या सुडाची आग जर अशीच ही पेटत राहिली तर सर्वजण त्यामध्ये होरपळून जातील, याचा जाब तर त्याला आता विचारायलाच हवा म्हणून तो सारंगला गाडीमध्ये बसवतो आणि तेथून घेऊन जातो. त्यानंतर इकडे सयाजीरावच्या घरी ऐश्वर्याला पाहण्यासाठी जे शिंदे असतात ते येतात त्यांच्या मुलाला घेऊन आणि त्यांच्या बायकोसोबत. तर कावेरी म्हणते की अहो आपण काल विवाह मंडळात जे आपल्या ऐश्वर्याचे नाव दिले होते तेथेच त्यांनी ते सर्व बघून आपल्या ऐश्वर्याला पाहण्यासाठी आलेत. तेव्हा सयाजीराव सांगतात की हे सुद्धा बाजार समितीत असतात विरुद्ध पार्टीला सपोर्ट करण्यासाठी. तर शिंदे साहेब म्हणतात की नाही, आता इथून पुढे जर आपली सोयरीक जमली तर पूर्णपणे तुम्हाला पाठिंबा असेल. तर सयाजीराव खुश होतो आणि कावेरी ही ऐश्वर्याला आणण्यासाठी आत जाते आणि ऐश्वर्या बाहेरच येत असते. तर कावेरी तिच्या हाताला धरते आणि काय ग तू असे कपडे घालून बाहेर येणार का, आईबाबांची लाज घालणार का, तुला बघण्यासाठी ते लोक आलेत. ऐश्वर्या म्हणते की मॉम मी जशी आहे तशी त्यांना दिसून दे, कशाला तू टेन्शन घेतेस. आणि न घाबरता ऐश्वर्या लगेच पुढे येते आणि हाय असे बोलते. तर त्या मुलाच्या तोंडातील चहाच खाली पडतो आणि ऐश्वर्याला पाहून तर त्यांना धक्काच बसतो. तर सयाजीराव म्हणतो की वाघीण आहे माझी लेक, मुंबईवरून शिकून आली. तर लगेच त्या मुलाची आई म्हणते की हो दिसतेस ना, जरा जास्तच शिकलेली दिसते. आणि ऐश्वर्याच त्या मुलाला प्रश्न विचारू लागते की तुमचं शिक्षण कुठपर्यंत झाले. तर तो मुलगा अगोदर पाणी पितो आणि आपले नाव सांगून शिक्षण सांगायला लागतो. तर कावेरी म्हणते की अगं ऐश्वर्या, अगोदर तू त्यांना प्रश्न विचारून दे. ऐश्वर्या म्हणते की मला काहीच प्रॉब्लेम नाही, माझे प्रश्न विचारून झाल्यानंतर त्यांना जे विचारायचे असेल ते विचारून देत. आणि असा काही रूल आहे का अगोदर मुलानेच प्रश्न विचारत असतात, हो का काका? तर लगेच शिंदे म्हणतात की नाही, माझं काही हरकत नाही, जमाना आता बदलला, त्यामुळे तुम्हीच अगोदर विचारा, मग नंतर आम्ही विचारू. ऐश्वर्या पुन्हा विचारते की कुठपर्यंत झाले तुमचे शिक्षण? तर शिंदे म्हणतात की अहो शिक्षणाचं काय घेऊन बसलात, बिझनेस करतो तो, पैसा धंदा व्यवहार कळला की झाले शिक्षण. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की म्हणजे थोडक्यात तुमची बारावी झाली असेल. तर लगेच विजेंद्र म्हणतो थोडक्यात बारावी नाही तर बारावीची फक्त परीक्षा द्यायची राहिली. ऐश्वर्या विचारते की मग व्यवसायाबद्दल काय म्हटलात तुम्ही? तर लगेच शिंदे साहेब म्हणतात व्यवसाय तर बोलूच नका, कारण बागायती, ट्रान्सपोर्ट सर्व काही हे एकदम झकास. शे पाचशे लोक आमच्याकडे कामाला असतात आणि फॉरेनला शिकून आलेली सुद्धा माणसे आमच्याकडे कामासाठी आहेत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे काका, हे सर्व तुम्ही उभे केले, तुमचे झाले, मग यांचे काय, यांच्याबद्दल? तर लगेच तो विजेंद्र म्हणतो की इतकं सगळं असताना मग आणखीन काय करायला हवेत? ऐश्वर्या म्हणते की असे कसे, स्वतःची आयडेंटिटी असणे खूप महत्त्वाचे असते आणि माझ्या वडिलांचे सुद्धा खूप बिझनेस आहे, परंतु मला माझी स्वतःची काहीतरी ओळख असते. मी मुंबईवरून पोस्ट ग्रॅज्युएशन करून आले आणि माझा स्वतःचा बिझनेससुद्धा मी सुरू करते. तेव्हा ऐश्वर्या त्या मुलाला म्हणते की तुम्हाला स्वतःची आयडेंटिटी नाही, स्वतःचा काही असं बिझनेस वगैरे नाही, त्यामुळे मला नाही वाटत की आपले पुढे काही जमेल म्हणून. तेव्हा त्या मुलाच्या आईला आणि शिंदे साहेबांना खूप राग येतो आणि विखे साहेब हे जरा आतीच होते, कारण तुमच्या मुलीला तर थोडासासुद्धा लगाम नाही, आत्ताच तिला आवरा, नाहीतर एक दिवस ती तुमचा जीवच हा धोक्यात घालीन. लिहून ठेवा हा शब्द तुम्ही, असला अपमान आम्ही सहन करत नाही आणि ही सोयरीक आम्हाला मान्य नाही. तर ऐश्वर्या म्हणते की कुणाला तुमची सोयरीक हवी? जो मुलगा स्वतःच्या वडिलांच्या बिझनेसवर अवलंबून, ज्याला स्वतःची आयडेंटिटी नाही, असा मुलगा माझी चॉईस असू शकत नाही. तुमच्या मुलाला मी अगोदरच रिजेक्ट केले, त्यामुळे हात जोडून ती म्हणते की तुम्ही आता येऊ शकता. तेव्हा ते तिघे रागाने तिथून निघून जातात. तर कावेरी म्हणते की अगं ऐश्वर्या, हे काय केलेस? तर सयाजीराव ऐश्वर्यावर खुश होतो आणि तिला जवळ घेतो. त्यानंतर इकडे ऋषिकेश सारंगला घरी घेऊन येतो. तर जानकी आणि सुमित्रा त्याला मलमपट्टी करतात, बरे वाटते का? जानकी म्हणते की आता हे प्रकरण जरा जास्तच वाढायला लागले. त्या विखेंची टेम्पो जाळण्यापर्यंत मजल गेली. जाळले तर जाळले आणि सारंग भाऊजींवर सुद्धा हल्ला केला, तर नशीब त्यांना काही झाले नाही. तर सारंग म्हणतो की वहिनी, अख्खा टेम्पो त्यांनी माझ्यासमोर जाळला, किती लाखांचं नुकसान आपले झाले. जानकी म्हणते की सारंग भाऊजी, नुकसानाचं जाऊन द्या, परंतु तुमच्या जीवाला काही बरे वाईट झाले असते मग? तेव्हा सुमित्रा म्हणते की देवाच्या कृपेने सारंग तुझा जीव वाचला, परंतु ही तर एका प्रकारची दहशतच झाली. सुमित्रा ही नानांना विचारते की आओ हा कसला इशारा समजायचा? तेवढ्यात सुमित्र धावत येतो आणि सारंग तू बरा आहेस ना असे विचारतो. सारंग म्हणतो की अरे मागच्या बाजूने त्याने वार केला, पुढे आला असता तर मी त्याला दाखवले असते. नाना म्हणतात की सयाजीरावचे हे प्रकरण आता जास्तच वाढायला लागले. टेम्पोचं झालेलं नुकसान आपण भरपाई करून काढू, परंतु आपल्या सारंगला जर काही झाले असते तर ते काय केले असते? ऋषिकेश म्हणतो की त्या सयाजीरावाला याचा जाब विचारायलाच हवा. तर सुमित्र म्हणतो की दादा आपण अगोदर पोलिसांमध्ये जाऊ. तर ऋषिकेश म्हणतो अगोदर मी पोलिसांना सक सांगितले, ते तर शोध घेतीलच, परंतु टेम्पो जाळणे हे तर आता डोक्यावरून गेले. सरळ सरळ त्यांनी जीवाशी खेळ घेतला, त्यामुळे आता अन्याय करणारा हा गुन्हेगार असतोच, परंतु सहन करणारा सुद्धा जास्त गुन्हेगार असतो. आणि ऋषिकेश हा सयाजीरावला जाब विचारण्यासाठी जायला निघतो, तर सुमित्रा त्याला अडवते आणि ऋषी तू कुठेही जायचे नाही, पोलिसांना त्यांचं काम करून दे, तू मध्ये पडू नकोस. तेव्हा जानकी सुद्धा पुढे येते आणि ऋषिकेशला म्हणते की आई बरोबर सांगतात, कारण आत्ता तुमच्या डोक्यामध्ये राग आहे आणि परिणाम आणखीनच वाढतील. तर ऋषिकेश म्हणतो की अगं जानकी, सयाजीरावला जर आत्ता जाब विचारला नाही तर त्याचे आणखीनच हे काळे धंदे वाढतील आणि त्याला हे समजेल की त्यांना विचारणारे आणि अडवणारे कोणी नाही. तर सारंगसुद्धा म्हणतो की दादा एकदम बरोबर बोलतो तू, आपण जर गेलो नाही तर त्याला घाबरलो असे वाटेल, चल आपण निघूयात, मी सुद्धा तुझ्या सोबत येतो. म्हणून सारंगसुद्धा जायला निघतो. तर सुमित्र म्हणतो की थांब सारंग, तुला लागलेले आहे, तू जरा आराम कर, मी जातो दादासोबत. आणि ते दोघे जानकी आणि कुणाच्या घरातील ऐकत नाही आणि निघून जातात. तेव्हा नाना हे सुमित्राला म्हणतात की सुमित्रा तू त्यांना अडू नकोस, ऋषिकेश जे काही करतो ते योग्यच करतो. तेव्हा सुमित्रा आणि जानकी ह्या खूप घाबरलेल्या असतात आणि ज- सुमित्रा देवाला हात जोडते. तर इकडे ऐश्वर्या ही कावेरीला म्हणत असते की मॉम तू अगोदर मला या गोष्टीबद्दल सांगायला हवे होते. कावेरी म्हणते की ऐश्वर्या काय वागतेस, मला हे तुझं वागणं अजिबात पटले नाही, तू चक्क सर्वांसमोर त्या पाहुण्यांचा अपमान केला आणि हे असंच वागत राहिली तर तुझे लग्न कसे जमणार. ऐश्वर्या म्हणते की मॉम मला जसा मुलगा हवा तसा मी शोधेनच, तू काळजी करू नको. आणि हा बघण्याचा कार्यक्रम आता येथेच थांबव. आणि ती आतमध्ये निघून जाते. तर इकडे बाहेर ऋषिकेश आणि सुमित्र गाडीतून खाली उतरतात तर सयाजीरावचे गडी हे त्यांना अडवतात. आतमध्ये न विचारता कुणाला भेटण्यासाठी चाललात? तर ऋषिकेश म्हणतो की सयाजीरावला. तर तो म्हणतो की थांबा, मी अगोदर विचारून येतो. आणि सयाजीरावचा माणूस आतमध्ये येऊन सयाजीरावला म्हणतो की बाहेर ती रणदिवेची पोरं आलीत आणि तो ऋषिकेशचा भाऊ वकील सुमित्र रणदिवेसुद्धा. तर सयाजीराव लगेच घाबरतो. तेव्हा सयाजीराव म्हणतो की फक्त त्या ऋषिकेशला आतमध्ये पाठवायचे, त्या वकिलाला नाही. आणि तो माणूस बाहेर येतो, तुमच्यापैकी ऋषिकेश कोण आहे त्यांनाच फक्त आतमध्ये बोलावले असे जेव्हा सांगतो तर सुमित्र म्हणतो की दादा तू एकटा जाऊ नकोस, मी सुद्धा येतो. तर ऋषिकेश म्हणतो की जर मी दहा मिनिटात बाहेर नाही आलो तर तू पोलिसात जा, असे बोलून ऋषिकेश आतमध्ये जातो. त्यानंतर इकडे सुमित्राला सारंग तू त्यांना फोन लाव असे म्हणत असते, कारण तिला ऋषिकेश आणि सुमित्राची खूप काळजी वाटत असते. तेव्हा जानकी सुमित्राला पाणी पिण्यासाठी देते तर तिला ठसका लागतो. तर आजी म्हणत असते की काय गरज होती त्या दोघांना तिकडे जाण्याची, बंदुका आहे त्यांच्याकडे. आणि कपाळाला हात लावून म्हणते की येथे जर गोळी लागली तर काय करायचे. तर सुमित्रा ही आईवर रागवते. सारंग म्हणतो की आपले दोन वाघ तिकडे गेले, तू काळजी करू नकोस. तेवढ्यात जानकी उठते आणि आई हे बघा दोन मुलींचे फोटो, ही डॉक्टर आहे, आपल्याला आपल्या सुमित्रा भाऊजींसाठी मुलगी शोधायची ना. तर आजी म्हणते की अगं वेळ काय आणि तू काय दाखवते तिला, काही डोक्याची अक्कल बिक्कल आहे की नाही. तेव्हा जानकी म्हणते की मी आईंचं लक्ष दुसरीकडे केंद्रित करत होते, कारण त्यांचा जो टेन्शन आहे ते कमी कमी होण्यासाठी. तर इकडे ऋषिकेश आतमध्ये येतो. तर इकडे जानकी सुमित्राला म्हणत असते की आपल्या विचारांचे टेन्शन बदलायचे, निगेटिव्ह विचारांचे टेन्शन बदलून पॉझिटिव्ह विचारांचे टेन्शन लावायचे, म्हणजे सर्व काही छान होते. तेव्हा सारंग मुद्दाम आजीची चेष्टा करून तुझ्याखाली उंदीर प पळला म्हणून तिला घाबरवतो. तर आजी आणि सारंग यांची दोघांची मस्त चेष्टा बघून सुमित्राला आणि जानकीला खूप हसू येते आणि सुमित्रा खुश होऊन जानकीला म्हणते की दाखव फोटो. आणि सुमित्राचं टेन्शन कमी होतं, खुश होऊन ती फोटो पाहते. तर नाना म्हणतात की खरंच चतुर मुलगी आहे, अगदी तसे टेन्शन दूर केले. आणि हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये ऋषिकेश गाडीमध्ये येऊन बसतो. तर सुमित्र विचारतो की दादा काय झाले. तर ऋषिकेश म्हणतो की घरी जाऊन बोलू आणि ते निघून जातात. तर ऐश्वर्या आपल्या गड्याला विचारते की ती कोण होती. तर लगेच तो गडी सांगत असतो की तो ऋषिकेश रणदिवे आणि त्याचा तो छोटा भाऊ सौमित्र रणदिवे आणि तो वकील आहे. तर लगेच ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो. खुश होऊन ती म्हणते की स्मार्ट बाय, कारण तिला तो आवडतो. त्यानंतर इकडे जानकी ही ऋषिकेशला म्हणत असते आपण सुमित्रासाठी जे विवाह मंडळामध्ये नाव नोंदवले होते तर तिथून आपल्याला हे पहिले स्थळ आले आणि त्या मुलीचं नाव आहे ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील. आणि मोबाईलमध्ये ती पूर्ण त्या ऐश्वर्याचा बायोडाटा ऋषिकेशला दाखवते. तर जानकी ऋषिकेशला म्हणते की हा सर्व थांबवण्याचा हा एकच उपाय आहे. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.